मायभूमी फाउंडेशनचे संस्थापक सन्माननीय अनिल कापसाहेब आणि आज आपल्यासमोर शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी मार्गदर्शन केलं, अनमोल मार्गदर्शन केलं असे रेडकर साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती आणि या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक. या ठिकाणी अनिल कापसाहेब यांनी खरोखरच शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं या दृष्टिकोनातून या मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं आणि या ठिकाणी रेडकर साहेबांसारखं एक हुशार व्यक्तिमत्व या ठिकाणी बोलवून खरोखरच विद्यार्थ्यांवर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेमधला अभ्यास कसा करायचा, UPSC, Union Public Service Commission आणि MPSC, Maharashtra public लोकसेवा आयोग ह्या परीक्षा संदर्भात जी काही माहिती, सखोल माहिती दिली, ती खरोखरच चांगली माहिती या ठिकाणी रेडकर साहेबांनी दिली आहे. आणि या माहितीच्या आधारे या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे विद्यार्थी खरोखरच या माहितीच्या आधारे आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये या माहितीच्या आधारे पुढे जाऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खरोखरच कलेक्टर, जिल्हाधिकारी, तलाठी अशा स्पर्धा परीक्षामध्ये स्पर्धा परीक्षा घेऊन त्याच्यामध्ये उत्तीर्ण होऊन आज त्यांनी या ठिकाणी आपले जे मार्गदर्शन केले त्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन खरोखरच त्यांचं नाव उज्ज्वल करतील असं मला या ठिकाणी वाटतं. खरोखरच मी बरेचसे मार्गदर्शक पाहिले, पण आपल्याला आनंद मिळतो या दृष्टिकोनातून रेडकर साहेबांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. कोणत्याही पैशाची अपेक्षा न करता जो जो मार्गदर्शक असतो तो पैशाची अपेक्षा करतो, तो वेळेचं बंधन पाळतो. पण आज या ठिकाणी बघितलंय, रेडकर साहेबांनी या ठिकाणी सुरुवातीला सांगितलंय, मग मी किती वेळा बोलेन, काय बोलेन, किती वेळ जाईल याचा तुम्ही विचार करू नका. याचा अर्थ पैशाची अपेक्षा न करता तुमच्यासाठी, तुम्ही भविष्यामध्ये तुम्ही उच्च शैक्षणिक क्षेत्रामध्ये उच्च स्तरावर जाल ही अपेक्षा ठेवून त्यांना जो आनंद मिळेल त्यांच्या आनंदासाठी आणि तुमच्या भवितव्य सुधारण्यासाठी या ठिकाणी ते मार्गदर्शन करत असतात. खरोखर अप्रतिम असं मार्गदर्शन या ठिकाणी रेडकर साहेबांनी केलं. बरंचसं काय बोलायचं आहे. अनिल काप यांना मी वैद्यकीय क्षेत्रातील खरोखरच देवदूत मानतो. मी प्रत्यक्षामध्ये माझी त्यांची ओळख नसेल, परंतु या ठिकाणी महेश गोटल त्यांचे सदस्य आहेत, त्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाला मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. खरोखरच त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला सर्व सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.